नाही पेरू खायच्या शेतामध्ये येऊन एकदम लाल प्रकारचं पेरू झाड आहे, एकदम लाल. हे पूर्ण झाड हे लाल पेरूचं आहे. दहा पंधरा वर्ष आधी लावलेलं आम्ही झाड आहे ते. एक झाड असलं शेतामध्ये खूप आज पेरू खायला भेटते. हे पहा, हे पण लाल आहे, बिलकुल लाल, एकदम छान पेरू आले. हे लाल पेरू एकदम जबरदस्त. पाहू शकता तुम्ही आमच्या शेतामध्ये हे लाल पेरूचं झाड एक दहा पंधरा वर्ष आधी लावलेलं आहे आणि त्याच्या बाजूला विहीर आहेत, विहिरीवर लावलेलं आहे. हे पाठीमागे इकडं तुषार शिं तुषार चाली आहेत हरभऱ्यावर, हरभऱ्यावर तुषार चाली आहेत, एकदम जबरदस्त. मग फक्त पेरू खायचे, काय सर्दी होईन ते पाहत असत, पण आज पेरू खाऊन घ्यायचे भरपूर पैकी. हे लाल पेरू झाड पूर्ण असं लाल मोठं झाड आहे ते, पांग खाली पांगलं आहे ते. एकदम लाल पेरू, लाल. म्हणजे तुषारना बांधून झालंय हरभऱ्याला, एकदम जबरदस्त. गहू टाटात पूर्ण गहू लागवड लागली, इकडे केलेली पेरलेली. मग पाणी देण्याची पद्धत याला सरी पद्धतीने पाणी देतो याला. सरी फडक्या पद्धत असते, जुनी पद्धत आहे फडक्या पद्धत. पूर्ण खाऊन पोट भरला आज मस्तपैकी पेरू खाऊन. मार्केटमधून आणून काही उपयोग नसतो, हे आपले स्वतःचे शेतातले असले त्याचा खूप आनंद घेतात मस्त शेतामध्ये पेरू खाण्याचा. हे बाप हा जबरदस्त आहे. गहू पण जबरदस्त उगवण शक्ती आलेली आहे. पाणी एक पाणी झालं त्याला दुसरं पाणी द्यायचं आलं त्याला वेळ दुसरं पाणी द्यायची.
हे पहा मित्रांनो, आज माझ्या पाठीमागं आज तुषार लागलेलं आहे. तुषारना हरभऱ्याला पाणी देणं चालू आहे. अशा पद्धतीनं हे तुषारला तुषारना पाणी एकदम जबरदस्त ही पद्धत आहे तुषारना पाणी देण्याची. हे समोर गव्हाला पण पाणी दिलंय. गहू पण छान आहे. हे पहा गहू एकदम चांगल्या पद्धतीचा गहू पेरलाय, वाफे केली त्याला. हे पाठीमागं तुषारना पाणी देणं झाली. हे तुषार झाली. हा गहू हा सापड प्युअर प्युअर पेरू सापडला मला प्युअर. हम्म. हम्म. गोडही खूप याच्यामध्ये, खूप गोड आहेत. हम्म. एकदम जबरदस्त लाल पेरू सापडला, हिरवा मस्त लाल लाल पेरू, लाल लाल पेरू आले लाल, या लाल पेरू खायला. हे तुषार पद्धतीने पहा कसं पाणी देणं चाललंय हरभऱ्याला. एकदम जबरदस्त पद्धत आहे. या पद्धतीनं पाणी दिलं तर माणसाची खूप बचत होती. हे पहा तुषार पद्धतीनं इथं शेतामध्ये पाणी देणं चाललंय हरभऱ्याला. आलं पाणी अंगावर आलं आलं. तुषार पद्धतीनं हरभऱ्याला पाण्याची पहिली पाळी देण्यास सुरुवात झालेली आहे. आता काही झालंय, काही बाकी आहेत, अर्ध शेत झालं, अर्ध शेत बाकी आहेत. अंगावर पडलं पाणी बाबा, बाबा बाबा, पावसासारखं अंगावर पडलं पाणी तुषार पद्धतीनं. चांगली अशी गव्हाची उगवण शक्ती झालेली. एक दुस एक पाणी झालं त्याला, आता आता दुसऱ्या पाण्यावर आलेला आहे गहू. चांगल्या पद्धतीचं पेरलेलं आहे. वाफे पण चांगले आहेत, काढले बा छोटे छोटे वाफे आहेत, लांब लचक वाफे आहेत. खूप असा मोठ्या प्रमाणात गहू पेरलेला आहे शेतामध्ये. आणि अशा पद्धतीने याने असे पहा वाफे आहेत, वाफे काढून पेरलेला आहे गहू. लंब्याच्या लंब्या पा फडक्या काढलेल्या पाणी भोयदांडी पाणी देण्यासाठी. म्हणजे तुषार लावायचे काम नाही, तुषारना पाणी देता येतं ना असंही पाणी देता येतं गावाला.
तुषार सिंचन पद्धतीने हरभऱ्याला पाणी देण्याची सुरुवात झाली आहे. पहा, पूर्ण तुषार सिंचन पाणी देण्याचं चालू आहे त्याला. हे पहा, तुषार सिंचन पद्धतीनं पाणी देणं चालू आहे. तुषार लागलेले सर्व शेतकऱ्याचे आता साधारण समजून घ्यायचे आपण. तुषार पद्धतीने पाणी एकदम जबरदस्त, बस सगळं समप्रमाणात पाणी पडतं सगळ्या ठिकाणी. एक दोन चार घंटेमध्ये तिथलं बदलून टाकावं लागतं, दुसऱ्या ठिकाणी न्यावं लागतं. पण शेतकऱ्याला मजुराची गरज राहील पडत नाही. एकदा लावून दिलं आणि लाईट बटन दाबून दिलं की पाणी देण्यास सुरुवात होती आणि ऑटोमॅटिक पाणी तिथून पडतं तुषार पद्धतीनं.